नमस्कार मैत्रिणींनो, मी निर्मला तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतीये. तर आपण बोटनेक ब्लाऊजचं संपूर्ण त्या दिवशी आपण म्हणजे याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये बॅक पार्टचं कटिंग बघितलं आणि त्याबरोबर डिझाईन बघितली, त्याचबरोबर आपण त्याचं स्टिचिंग बघितलं. म्हणजे बॅक पार्टला मी संपूर्ण बॅक हुक टाकलेला आहे आणि डिझाईन कशी टाकली ते आपण बघितलं. आज आपण फ्रंट पार्टला डिझाईन पण बघणार आहोत, एकदम छोटीशी डिझाईन कशी करायची आणि त्याचबरोबर फ्रंट पार्टला इथे छोटंसं एक बटन पण टाकणार आहोत आपण, जेणेकरून, कारण की पूर्ण पॅक आहे, फ्रंट पार्टनी पूर्ण पॅक आहे, बॅक साईडला हुक टाकलेला आहे त्याच्यामुळं. आणि मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आहे आणि त्या बॅक पार्टवरूनच आपण फ्रंट पार्टची कटिंग बघणार आहोत बोटनेक ब्लाऊजमध्ये. त्यामुळे व्हिडिओ कुठं स्किप करू नका, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकल ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तुम्हाला व्हिडिओत काही समजलं नाही तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग चला आपण व्हिडिओला छान अशी सुरुवात करू. तर मी इथे एक ना न्यूजपेपर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि कार्डशीट पेपर शिल्लक नसल्यामुळं मी इथं न्यूजपेपर घेतलेला आहे. आणि मी फ्रंट पार्टचा व्हिडिओ शूट करायचा होता म्हणून त्यामुळं मी फ्रंट पार्ट कटिंगच केला नाही आणि बॅक पार्टचं फक्त तुमच्यासोबत डिझाईन शेअर केलं होतं. पण आता आपल्याला हा ब्लाऊज शिवायचा आहे आणि पूर्ण करून द्यायचा आहे. तर आपण इथं काय करू, हा बॅक पार्ट जसा घेतलेला होता त्याच पद्धतीने सर्वात पहिलं आखून घेणार आहे. हे बघा, आता इथे एक सिंगल पेपर घ्यायचा आहे आपल्याला, जसा बॅक पार्ट काढलेला होता तसाच, किंवा तुम्हाला मी याची कटिंगची आणि डिझाईनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघा, कटिंगचा संपूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये दिलेला आहे, किंवा याच्यावरून तुम्ही कटिंग केलं तरीही चालणार आहे. तर मी इथं तुम्हाला सगळी मापं सांगणार आहे कसं घेतलेलं आहे म्हणून. सगळ्यात पहिलं मी जसाच्या तसं हे माप इथं थोडंसं फक्त वाढून घेते, कारण हे स्टिचिंगमध्ये गेलेलं आहे इथं पुढं, त्यामुळं. आणि बाकी आपण फक्त शोल्डरचं मार्जिन जे आहे ते आपण इथं करून घेतलं आणि जसंच्या तसं आखून घेऊ इथं. तसं मी अस्तरवरती पण कटिंग करून ठेवलेलं आहे. आता यामध्ये इथं आपल्याला खाली अर्धा इंच उंची वाढवावं लागणार आहे, कारण की अर्धा इंच हे शिलाई मार्जिनमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे मी इथं खाली वाढवून घेते अर्धा इंच, या साईडनी पण आणि या साईडनी पण. तर इथं म्हणजे आपल्याला फ्रंट पार्टला प्रॉब्लेम येणार नाही. तर ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट मी आता साईडला ठेवून देते. तर बघा मी तुम्हाला दाखवते पण, हा जो आपण बॅक पार्टचं मार्जिन होतं हे आखून पण घेतलेलं होतं ज्यावेळेस मी बॅक पार्ट कट केला त्यावेळेस. आता हे तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, हे बघा इथं हे शोल्डर आहे आणि हे मोंढ्याचा राऊंड आहे, जसाच्या तसा काढून घेतला. आपल्याला बघायचं आहे याला शोल्डर किती टाकायचं, संपूर्ण शोल्डर जे आहे ते किती घेतलेलं आहे म्हणून. तर मी इथं संपूर्ण शोल्डर हे बघा 6.5 इंच 6.75 इंच घेतलेलं आहे. हे बघा, तर मी 7 इंचावर टाकलेलं होतं बॅक पार्टचं शोल्डर. आणि नॉर्मली म्हणजे हे बघा संपूर्ण शोल्डर हे 7 इंचच आहे, फक्त एक रेष कमी आहे म्हणून 7 इंचाचं संपूर्ण शोल्डर. आणि त्याबरोबर मुंडा उंची ही 7 इंचावर टाकली, अर्धा इंच शोल्डर हे डाऊन करून घेतलेलं आहे. तुम्हाला कटिंगमध्ये संपूर्ण स्टेप बाय स्टेप दिसून जाणार आहे. आता मी इथं गळा रुंदी टाकून घेते. आपला मेन गोष्ट म्हणजे फ्रंट पार्टचं गळा स्टिचिंग आणि त्याचबरोबर छोटीशी नॉर्मल डिझाईन घेऊन आपल्याला तिथे बटन टाकायचं आहे फ्रंट पार्टला. ज्यावेळेस तुम्ही फ्रंट पार्टचा बोटनेकमध्ये गळा पॅक शिवशाल, पुढून हुक लुक टाकणार नाही, त्यावेळेस तुम्हाला ही डिझाईन कामं येणार आहे. तर मी 15 इंचाची उंची घेतलेली ह्या ब्लाऊजमध्ये आणि जी गळा रुंदी आहे ती मी 3.5 इंचावर टाकलेली होती. हे बघा, तर जी फ्रंट पार्टला पुढचा गळा आहे तो मी इथं 4 इंचावर टाकणार आहे. हा पूर्ण पॅक गळा येणार आहे. तुम्हाला वाटलं आपल्याला हा गळा खाली घ्यायचा आहे तर खाली पण घेऊ शकता. हा गळा असा पॅक घेऊन आपण इथं मी तुम्हाला दाखवणार पण कशा पद्धतीने हा गळा तयार होणार आहे म्हणून. बघा, बॉक्स काढून घेतला, 1.5 इंच इथं गळ्याला शेप द्यायचा आहे आपल्याला, 1.5 इंच पॉइंट घेऊन या पद्धतीने. बघा, या पद्धतीने आपण काय केलं, गळ्याला शेप पण देऊन घेतला इथं. आता इथूनच आपल्याला काय करायचंय, हा जो आपण शेप दिला इथूनच जवळजवळ बघा मी इथं 2-2.5 इंचाचं किंवा आपण 3 इंच घेऊ गळा. तुमचा गळा जो आपला सेंटर असतो गळ्याचा तो कितीपर्यंत असतो, जवळजवळ 7 इंच 7.5 इंच असा असतो ज्यावेळेस आपण फ्रंट पार्टचं कटिंग करतो नॉर्मल ब्लाऊजमध्ये. तर मग इथं आपण हे 7.25 इंचावर मी मार्किंग टाकलं शिवून, कारण की हे कमी होईल. तर मग इथं 7.25 इंचावर मार्किंग टाकलं तर हे 3 इंच आपलं इथं तयार होते. बघा, 3 इंच 3.25 इंच. आणि या पद्धतीने आता इथं आपण बघा असा गोल आकार देऊन घेऊ. तर तुम्हाला ज्यावेळेस मी याच्यावर मार्क करेन त्यावेळेस तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आता हे झालं फ्रंट पार्टला गळ्याचं. आता मोंढ्याचा आकार व्यवस्थित करून घेऊ. तो बॅक पार्टचा होता बघा. आता फ्रंट पार्टचा हा व्यवस्थित करून घेऊ. आतमध्ये अर्धा इंच पॉइंट घ्यायचा आणि या लाइनिंगला वर वढून घ्यायचा शोल्डरला.
आणि इथून आपल्याला फक्त 1 इंच पॉईंट घ्यायचा आहे फ्रंट पार्टला. बोटनेकमध्ये एकदम असा तुम्ही गळा खेटून घेतला तरी पण चालतो. अर्धा इंच, पाऊण इंच, 1 इंच या पद्धतीने हा शेप मोंड्याचा देऊन घ्यायचा. हा होता बॅक पार्टचा, त्याच्यामुळे तो घ्यायचाच नाही. त्याच्यानंतर खाली यायचं आपल्याला आता इथं छातीचा भाग टाकायचा आहे 10वा. तर 36 छाती आहे ह्या ब्लाऊजची, तर 3.6 इंच. तर आपण इथं 3.75 इंचावरती पॉईंट घेऊ बघा या पद्धतीने. आणि पाऊण पाऊण इंचाचं अंतर घ्यायचं आहे दोन्ही पण साईडने, इकडनं पाऊण इंच त्या पॉईंटपासून, 10व्या भागाच्या पॉईंटपासून दोन्ही साईडने पाऊण पाऊण इंच अंतर घ्यायचं. इथं कटोरीचा पॉईंट टक्स टाकायचा आहे. जर माहीत नसेल तर तुम्ही इथून जेवढा आपण 10वा पॉईंट घेतला आडवा टक्स कटोरीचा तेवढाच वरती पण घ्यायचा. आणि या पद्धतीने बघा 3.75 इंचावरती परत एक पॉईंट घ्यायचा या पद्धतीने. तर ही लाईन सरळ खाली ओढून घ्यायची या पद्धतीने घेतली. आता इथून तर 1 इंच अंतर वर घ्यायचं बघा या पद्धतीने, आणि हा शेप इथे असा देऊन घ्यायचा फ्रंट पार्टचा. आणि इथूनच थोडासा पाव पाव इंचाचं गॅपिंग घ्यायचंय आपल्याला या पद्धतीने. त्याच्यानंतर इथून आपल्याला घ्यायचंय शेप घ्यायचा आहे. तर मी नॉर्मल 2 इंचापासून देऊन घेते हा शेप. हे बघा असा, जसं आपण मंदिराचा आकार काढतो त्या पद्धतीने इथं शेप देऊन घ्यायचा आहे. आणि ह्या साईडने फक्त अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि हा पॉईंट इथं जोडून घ्यायचा. झाला आपला फ्रंट पार्ट तयार. आता याला कटिंग करून घ्यायचं. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला याचं स्टिचिंग दाखवायचं आहे मला. बघा या पद्धतीने संपूर्ण कट करून घेतलं. फ्रंट पार्टचा मोंड्याचा आकार मी इथं कट करून घेतेय. डाऊन केलेला शोल्डर पण इथं कट करून घ्यायचा. जे आपण शेप घेतला तो इथं घ्यायचा आहे. आता हा जो आपण आखून घेतलं हे व्यवस्थित कट करायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता हा आपला फ्रंट पार्ट एकदम तयार आहे. आता ही जी डिझाईन आहे ती कशी घ्यायची आपण, सगळ्यात तर पहिलं हे जे माप आहे हे आपण अस्तरवरती टाकून घेऊ.
हे बघा, आता आपल्याला पूर्ण पॅक ठेवायचं आहे, बरोबर, कारण आपल्याला हा फ्रंट पार्ट पॅक पाहिजे, कारण आपण हुक जे आहे ते आपण ह्या साईडने टाकले, बॅक साईडने टाकलेला आहे हुक. तुम्हाला जर फ्रंट पार्टला हुक टाकायचा असेल तर तुम्ही या पद्धतीने गळा घेऊ शकता, पाठीमागून पॅक करून फ्रंट पार्टने सेम कटिंग करायची, फक्त गळा जो आहे तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि फ्रंट पार्टला हुक घेऊ शकता. या पद्धतीने टाकून घ्यायचे बंद बाजूनी, कारण हा ब्लाऊज आहे हा बंद आहे पुढून आणि पाठीमागून हुक आहे. हे बघा, आता हे घ्यायचं आपल्याला इथे मार्किंग करून. तर मी घेतलं सेम मार्किंग करून. इथं मार्जिन वाढवायचे आपल्याला, हे जे मार्जिन आहे हे वाढवून घ्यायचे आपल्याला, अर्धा इंचाचं मार्जिन वाढवायचं. बघा वाढवलं. या पद्धतीने आपण हे एक पार्ट जो आहे तो आखून घेतला. जी गळा रुंदी आहे ती आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. हे बघा, ही गळा रुंदी, ह्या साईडला गळा रुंदी आणि जे हे आपण डिझाईनचं मार्क केलं ते बरोबर. आता बॉक्स काढून घेऊ आपण. इथं बॉक्स काढून घेतलं, इथून 1.5 इंच पॉइंट घ्यायचा. बऱ्याच वेळास बोटनेक ब्लाऊजमध्ये गळ्याचा शेप जमत नाही, बऱ्याच मैत्रिणींना खोल होतो किंवा जास्त वर येतो, तर 1.5 इंचाचं पॉईंट मोजून घ्या तर व्यवस्थित शेप हा येऊन जातो. त्याच्यानंतर हा जो आपण डिझाईन टाकायची आहे ती या पद्धतीने इथे घ्यायची आहे. आले लक्षात? आता इथे आपल्याला घ्यायचा आहे हा फ्रंट पार्ट. हे बघा, तर सगळ्यात पहिला हा कट करू, म्हणजे आपल्याला इथे हा पार्ट मोकळा कट करता येईल. मी थोडंसं याला पलटी मारून इथं हे करून घेतलंय ना अस्तर, त्यामुळं आता इथं जसं आपण आखलंय तसंच कट करून घेऊ. हे बघा, खडूचं मार्किंग असल्यामुळं आपल्याला बराबर ह्या साईडचं त्या साईडचं आपल्याला वटल्या जातं खडूचं मार्किंग, थोडंसं असं त्याच्यावर हे केलं का, आणि जसंच्या तसं आपण हे टाकू शकतो. बघा या पद्धतीने झालं. आता आपण हे अस्तरमध्ये हा पार्ट पण कट करू. हा पार्ट इथं जमला नाही तर आपण एक एक पार्ट काढू, म्हणजे मग काय होईल ना आपलं, अस्तरची बचत होईल, है की नाही. तर मी इथं तुम्हाला काढून दाखवते. हा एक मी डबल काढून घेते. मग बघा, हा जो आपण काढून घेतल्यानंतर हा पण पार्ट आपल्याला इथे वाढवायचा आहे. बघा या पद्धतीने, हे बघा या पद्धतीने हा पार्ट पण आपण इथं काढून घेतला. आता तसाच मी इकडनं हा काढून घेते दुसरा पार्ट पण. तर बघा आपण इथं दोन्ही पण पार्ट या पद्धतीने काढून घेतले, बरोबर. आता मी हे ब्लाऊज पीसवरती ठेवून कट करून घेणार आहे. तर आपल्याला इथं आपल्याला हा पीस पण आपल्याला इथं बंद बाजूनीच ठेवून कट करायचा आहे. त्याच्यामुळं लक्षात ठेवायचं, आपल्याला पाठीमागून हुक टाकायचं आहे ना, तर मग आपल्याला हे बंद बाजूनीच आपल्याला फ्रंट पार्ट पण आलं पाहिजे. तर हे कट करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण हा पण पार्ट इथं कट केला. आता जो फ्रंट पार्ट आहे म्हणजे जे फिटिंग पार्ट आहे तो पण आपल्याला इथं या पद्धतीने कट करायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपण ठेवून कट करून घेऊ.
तर आपण हे पार्ट कट करून घेतले. तर मग चला आपण याचं स्टिचिंग बघू आता.